तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. इकडे जीवा नंदिनीला भेटण्यासाठी आलेला असतो आणि त्यानंतर तो म्हणत असतो, थांब, आपण काही बोलायला सुरुवात करण्याआधी थोडंसं जेवून घेऊयात. तू काही खाल्लं नसशील कारण तू बराच वेळ झालं माझी इथे वाट बघत बसली होतीस आणि आता तर घरी देखील तू कसं सर्वांना काळजी घ्यायची सगळ्यांच्या जेवणाची, पण आता तू तिकडे जेवतेस की नाही? तू व्यवस्थित जेवतेस ना तुझ्या घरी? आणि इकडे जीवा म्हणत असतो, अगं तू का ऑर्डर देत आहे? मी ऑर्डर देतो ना, मी आहे ना इथे, मी त्यासाठीच तर आहे. त्यानंतर तो वेटरला सांगत असतो, 2 स्पेशल चहा आणि 1 बनमस्का आणि असं काही घाई नाही आहे, तुम्ही आमची ऑर्डर आरामात द्या. त्यानंतर नंदिनी त्याला म्हणते, असं काही नाही दादा, लवकरात लवकर आमची ऑर्डर द्या कारण मला दुसरीकडे देखील जायचं आहे, मला बरीच कामे आहेत. त्यानंतर जीवा म्हणतो, अगं तू असं काय करतेस, तू माझ्यावर रागवली आहेस का नंदिनी? त्यानंतर ती म्हणत असते, हे बघा हो, मी आता बोलायला सुरुवात करत आहे, पण जर मी तुम्हाला दुखावत असेल तर I am extremely sorry. त्यावर जीवा म्हणत असतो, अगं तू असं काय करतेस, तू मला अजिबातच दुखवलेलं नाहीयेस. त्यानंतर ती म्हणत असते, हे बघा जीवा, जे काही झालं यामध्ये कोणाची चूक नाहीये, ते आपलं नशिबातच होतं, मी तर असं समजते, कारण नशिबातलं लिहिलेलं कोणालाही बदलता येत नाही, पण निर्णय मात्र आपल्याला बदलता येऊ शकतात. त्यावर जीवा म्हणतो, म्हणजे तू काय म्हणत आहेस नंदिनी? त्यावर ती म्हणत असते, मी घर सोडण्याचा निर्णय घेतला, तुम्हाला देखील सोडण्याचा निर्णय घेतला आणि एवढंच काय तर कधी काळी मी डिवोर्सचा देखील निर्णय घेतला होता आणि मी आता खूप विचार केल्यानंतर आपला डिवोर्सचा निर्णय बदलून मी तुम्हाला आता 3 महिन्यांच्या नंतर डिवोर्स देणार नाहीये. जीवा तिला म्हणत असतो, म्हणजे तू काय म्हणत आहेस नंदिनी, मला कळत नाहीये नेमकं तुला काय म्हणायचं आहे. आणि इकडे पार्थ फार थकून ऑफिसमधनं आलेला असतो. त्यानंतर तो ऑफिसमधनं आल्यानंतर त्यांच्या डायनिंग हॉलमध्ये बसतो. तो फार थकलेला असतो, तो आराम करत असतो. तेवढ्यातच त्यांच्या घराची डोअरबेल वाजते आणि त्यानंतर तेवढ्यात पार्सलवाला येतो. बेल वाजते, पार्थ दार उघडतो. त्यावर तो पार्सलवाला सांगत असतो, मिस्टर पार्थ तुम्हीच आहेत का, तुमचं पार्सल आहे. त्यावर तो म्हणतो, नाही, मी तर कोणतं पार्सल मागवलेलं नाही आहे, कदाचित हे माझं पार्सल नसेल, तुमच्याकडनं काहीतरी मिस्टेक झालेली असेल. त्यावर तो म्हणतो, नाही सर, या पार्सलवर तर मिस्टर पार्थ देशमुख हेच नाव आहे आणि ॲड्रेस देखील इथलाच आहे. तेवढ्यातच काव्याचा पार्थला फोन येतो. त्यावरनं पार्थला अंदाज येतो की नक्कीच हे पार्सल काव्यानेच मागवलेलं असणार, पण पार्थ काव्याचा फोन उचलत नाही, कट करतो. आणि त्यानंतर इकडे काव्या म्हणत असते, तुम्ही माझा फोन कट करता काय, ठीक आहे, पण ही मांजर खूप हुशार आहे देशमुख. त्यानंतर ती त्या पार्सलवाल्याच्या फोनवर कॉल करते आणि त्याला म्हणत असते की तुम्ही फोन स्पीकरवर टाका. आणि ती म्हणत असते, देशमुख खरं तर हे पार्सल मीच तुम्हाला पाठवलेलं आहे, यामध्ये रेड वेल्वेट पेस्ट्री आहे. तुम्ही कसं माझ्यासाठी पार्सलवाला बनवून पेस्ट्री घेऊन आला होता, आता तसंच मी देखील पार्सलवाल्याकडनं तुमच्यासाठी रेड वेल्वेट पेस्ट्री पाठवलेली आहे. त्यावर तो म्हणतो, मला कसलंही पार्सल नकोय आणि काहीही नकोय, रेड वेल्वेट पेस्ट्री देखील नकोय. त्यावर तो पार्सलवाला म्हणत असतो, घ्या ना सर, मॅडम एवढ्या प्रेमाने देताय तर मला आणखी दुसरीकडे देखील डिलिव्हरीसाठी जायचं आहे, माझा वेळ वाया जात आहे. त्यानंतर पार्थ त्याच्याकडनं काव्याचा फोन घेतो आणि काव्या त्याला म्हणत असते, पार्थ देशमुख असं काय करताय तुम्ही, निदान एका मैत्रिणीचं प्रेम समजून तरी घ्या. त्यावर पार्थ म्हणतो, तुम्ही काहीही म्हणा पण प्रेम हा शब्द वापरू नका प्लीज, आता माझ्या आयुष्यातनं प्रेम नावाचा शब्द मी केव्हाच काढून टाकला आहे, असं तो पार्थ त्या काव्याला सांगत असतो. त्यावर ती म्हणते, ठीक आहे प्रेम समजून नाही पण निदान मैत्रीण समजून तरी तुम्ही घ्या, मी तुम्हाला हवं तर अर्ज करते, रिक्वेस्ट करते, पण प्लीज आता ती पेस्ट्री घ्या. त्यावर तो म्हणतो, नाही मी ही पेस्ट्री घेणार नाही आहे. त्यानंतर तो पार्थ तो मोबाईल त्या पार्सलवाल्याकडे नेऊन देतो आणि तो पार्सलवाला म्हणत असतो, काय झालं मॅडम, तुमचे काही भांडण झालेले आहेत की काय, कारण सर हे पार्सलही घेत नाही आहेत आणि रागारागाने बघत आहेत, मला तर कळत नाही आहे, मी जाऊ का, नाहीतर उगाच मलाच मारायचे. त्यावर ती म्हणते, नाही सर असं काही करणार नाही, तुम्ही एक काम करा, त्यांना टाईम विचारा, ज्यावेळेस ते टाईम विचारण्यासाठी वॉच हातामध्ये बघतील त्यावेळेस ते पार्सल त्यांच्या हातामध्ये अडकवा आणि तिथनं निघून जा. त्यावर तो पार्सलवाला भीत भीत त्या काव्याने सांगितल्याप्रमाणे करतो आणि तिथनं निघून जातो. आणि इकडे काव्य म्हणत असते, मला ठाऊक आहे पार्थ देशमुख, तुम्ही आता हे पार्सल टाकून देण्यासाठी जातान पण टाकणार नाही, कारण निदान माझ्यासाठी नाही तर अण्णाचा अपमान होऊ नये यासाठी तरी तुम्ही ते पार्सल फेकून देणार नाही आणि ते फ्रीजमध्ये ठेवाल. आत्ता जरी तुम्ही ती पेस्ट्री खाल्ली नाही तरी देखील तुम्ही रात्री मात्र नक्कीच ती पेस्ट्री खाल, मला याची पूर्ण खात्री आहे. आणि एवढंच काय तर दुसरं कोणी ती पेस्ट्री पाहू नये म्हणून तुम्ही हाईड करून फ्रीजमध्ये ती पेस्ट्री ठेवताल याची मला खात्री आहे Deshmukh, I love you Deshmukh, असं ती त्या काव्या म्हणत असते पार्थच्या फोटोला. आणि इकडे जीवान आणि नंदिनी दोघेजण कॅफेमध्ये बसलेले असतात आणि नंदिनी त्याला म्हणालेली असते, मी आता तुम्हाला 3 महिन्यानंतर डिवोर्स नाही देऊ शकणार. तर त्या जीवाचा मोठा गैरसमजच त्या ठिकाणी झालेला असतो. तो म्हणत असतो, खरंच का नंदिनी, मला माहीतच होतं तू डिवोर्स कधीच घेणार नाही, तू या निर्णयापर्यंत पोहोचणार नाहीस, तू नक्कीच मला माफ करशील, कारण जीवानंदिनीला कोणीही वेगळं नाही करू शकत. त्यावर ती नंदिनी त्या जीवाला म्हणत असते, तुमचा गैरसमज झालेला आहे, खरं तर मी त्याबद्दल म्हणत नाही आहे. मी 3 महिन्यानंतर तुम्हाला डिवोर्स देणार नसून मी तो डिवोर्स आत्ताच फास्ट ट्रॅकवर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे ऐकून मात्र त्या बिचाऱ्या जीवाचा मोठा मूड ऑफ होतो. आणि इकडे अलिशा त्या काव्याची मैत्रीण तिला म्हणत असते, अगं तू हे काय सांगत आहेस, तू चक्क पार्थ जीजूंसाठी रेड वेल्वेट पेस्ट्री पाठवलीस की काय? त्यावर ती म्हणते हो. त्यावर ती विचारते आणि त्यांनी घेतली का? त्यावर मग ती काव्या त्याला सांगत असते, नाही नाही, त्यांनी तर बिलकुलच घेतली नाही, फार ॲटिट्यूड दाखवला आणि म्हणाले ही पेस्ट्री घेऊन जा, मी बिलकुलही घेणार नाही. पण मी मात्र मोठ्या स्मार्टनेसने त्या डिलिव्हरी बॉयला आयडिया दिली, त्याला सांगितलं त्यांना टाईम विचारा आणि ज्यावेळेस ते टाईम सांगण्यासाठी त्यांचे वॉच बघतील, हातवरी करतील, त्यावेळेस ते पार्सल त्यांच्या हातामध्ये अडकवून तिथनं निघून जा. हे बोलणं ऐकून अलिशा काव्याला म्हणत असते, अगं काव्या तू कसली सॉलिड आहेस. त्यावर काव्या म्हणते, I know की काव्या सॉलिड तर आहेस, पण आता नक्कीच ती पेस्ट्री मी बघतो कशी त्या देशमुखाला खायला लावते, असं काव्या तिच्या मैत्रिणीला बोलत असते. त्यावर अलिशा म्हणते, नक्कीच ते तुझे पेस्ट्री खातील आणि जर नाही खाल्ली तर ही खारुताई आहेच की त्यांना मॅनिफेस्ट करायला, तू काळजी करू नको. त्यावर काव्या म्हणते, हो मी काळजी तर करत नाही, कारण मला विश्वास आहे ते पेस्ट्री देखील खातील आणि मलाही नक्कीच स्वीकारतील. कारण गुरुजी नेहमी म्हणतात प्रेमामध्ये आपल्याला दुगडं बनवायची ताकद देखील असते, पण प्रेमामध्ये सर्व काही जिंकण्याची मिळवण्याची देखील ताकद असते. त्यावर अलिशा काव्याला विचारते, अगं तू कोणत्या गुरुजींबद्दल बोलत आहेस? त्यावर ती सांगते, ते नाही का आपल्या कॉलेजमध्ये प्रिमायसेसमध्ये आपल्याला भेटले होते आणि त्यांनी आपल्याला संकेत देखील दिले होते ते गुरुजी. तिचं हे बोलणं ऐकून अलिशा तिला विचारत असते, तू कोणत्या गुरुजींबद्दल बोलत आहेस? त्यावर ती काव्या म्हणते, ते नाही का ते आपले देशमुखांचे गुरुजी. त्यावर ती म्हणते, असले गुरुजी तर आयुष्यातच नको बाबा, कसले डेंजर गुरुजी आहेत, त्यांनी नुसते संकेतच देतात. आता तूच सांग, त्यांनी संकेत द्यायचे की त्यावरचं सोल्युशन द्यायचं? मी तर म्हणते तू त्यांना डायरेक्टच विचार की पार्थ आणि तू कधी एकत्र येणार आहे. काव्या म्हणत असते, अगं अलिशा मी त्यांना जरी विचारलं तरी देखील ते स्वतःहून मला या प्रश्नाचं उत्तर देणार नाहीत. खरं तर आता मलाच या प्रश्नाचं उत्तर शोधायला हवं, पण मला नेमकं कळत नाहीये मी आणि जीवा एकत्र येण्यासाठी नेमकं काय करावं. तिचं हे बोलणं ऐकून अलिशा तिला म्हणत असते, काव्या मी तुला एक विचारू का? म्हणजे तूच बघ ना, आता तुला असं वाटत नाही आहे का पार्थ जीजू जरा ओव्हर रिॲक्ट करतायत, ते जरा अति करताय? म्हणजे तूच बघ ना, आता त्यांनी खरं तर ते ग्रीन फ्लॅग आहेत, तर त्यांनी सर्व काही विसरून पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायला हवी, त्यांनी तुला समजून घ्यायला हवं. आणि असंही पास्ट पास्ट असतो, आपण जास्त पास्टला महत्त्व द्यायचं नसतो बॉस, शेवटी फ्युचर महत्त्वाचा असतो आणि त्यांचं फ्युचर आता तू आहेस. आणि इकडे काव्या त्या अलिशाला म्हणत असते, अलिशा, आता तूच मला सांग, माझा पास्ट विसरायला मला किती वेळ लागला होता? त्यावर अलिशा म्हणते, बापरे, मला तर ते आठवायचं देखील नाही आहे, कारण तुला बराच वेळ लागला होता. मग आता त्यांना देखील आपण थोडा वेळ द्यायला हवा ना. खरं तर तूच सांग मला, खरं तर मी आता एक वेगळीच काव्या झालेली आहे. जर मी आधीची काव्या असते तर मी म्हणाले असते मला याने काहीच फरक पडत नाही, मी भली माझा अभ्यास भला, पण आता तसं नाही आहे. पार्थने माझ्या आयुष्यामध्ये आले आणि मला एक वेगळी नवीनच काव्या मिळाली. त्यावर ती म्हणते, आणि असं कुठं असतं गं, जर ते ग्रीन फ्लॅग आहेत म्हणून त्यांनीच सतत समजून घ्यावं, शेवटी ते देखील माणूस आहेत, ते AI नाही आहेत. त्यावर ती म्हणते, अगं ते सगळं खरं आहे, पण मी आधीच्या पार्थ जिजूला खूप मिस करत आहे. त्यावर काव्या म्हणत असते, तू त्याची काळजी करू नको, ते नक्कीच एक दिवशी मला फिसकारलेली मांजर आणि तुला खारुताई अशी हाक नक्कीच लवकरच मारतील. तोपर्यंत मी मात्र माझे प्रयत्न करणं सोडणार नाही आणि जेव्हा जेव्हा 11-11 वाजतील तेव्हा तेव्हा मी मॅनिफेस्ट करत राहणार आहे, कारण त्यामध्ये काय ताकद असते हे तर मला पार्थ देशमुखांनी शिकवलं आहे आणि मी देखील आता ते मान्य केलं आहे. आता तू बघच अलिशा, मी मॅनिफेस्ट करून त्यांनाच माझ्या आयुष्यामध्ये वापस आणणार आहे. मला माहीत आहे की डिसेंबर वाईट गेला आहे, पण जानेवारी मात्र नक्कीच चांगला जाईल आणि ते माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा येतील, मला ॲक्सेप्टही करतील आणि मला घरी देखील घेऊन जातील. आपल्याला आपले आधीचे पार्थ देशमुख नक्कीच मिळतील अलिशा, असं काव्या त्या अलिशाला समजावत असते. आणि इकडे जीवा त्या नंदिनीला म्हणत असतो, अगं तू हे काय बोलत आहेस, फास्ट ट्रॅकवर डिवोर्स, तू सिरियस तर आहेस ना, तुला कळतंय ना तू काय बोलत आहेस? त्यावर तो म्हणतो, अगं हे बघ, मला मान्य आहे तू रागवली आहेस. त्याचं हे बोलणं ऐकून नंदिनी त्याला म्हणत असते, तुम्ही काय म्हणत आहात, मी रागवले नाही आहे, तर मी फक्त दुखावली गेली आहे, कारण मला माहीत आहे माझ्या बहिणीचं सुख फक्त माझ्यामुळे हिरावलं गेलं आहे, तिचं सुख माझ्यामुळे तिला मिळालं नाही आणि खरं तर माझा याचं दुःख आहे, मी भरली आहे कारण माझ्या नवऱ्याचा विश्वास मी जिंकू शकले नाही. त्यामुळे आता तुम्ही देखील डिवोर्ससाठी तयार राहा. आता मी या लग्नामध्ये जास्त दिवस अडकून नाही राहू शकत, निदान मी माझ्या नजरेला नजर मिळवून बघू तरी शकेल. तिचं हे बोलणं ऐकून मात्र जीवाला प्रचंड मनस्ताप झालेला असतो, त्याला फार दुःख वाटत असतं, त्याला रडायला येत असतो. तो म्हणत असतो, हे बघ तू माझं ऐक, तू शांत हो. जीवा तिला म्हणत असतो, हे बघ आपण थोडंसं मागं जाऊयात, असं इमॅजिन कर, आज आपल्या लग्नाचा दुसरा दिवस आहे आणि आता दुसरा दिवस असताना मी तुला आणि माझ्या काव्याबद्दल सगळं काही सांगितलं आहे, मग आता तू काय करशील? त्यावर ती म्हणते, पण आता ह्या सगळ्यावर बोलण्यात काय अर्थ आहे? त्यावर नंदिनी जीवाला म्हणत असते, पण आता हे सगळं तुम्ही का सांगत आहात? त्यावर जीवा तिला म्हणत असतो, प्लीज आत्ता तर आपण ह्याच्यावर डिस्कस करतोय ना, प्लीज तू सांग ना. मी तुम्हाला या सगळ्यातनं मोकळं केलं असतं, मी हे लग्न मोडलं असतं. त्यावर तो म्हणतो, माझ्यासाठी, काव्याच्या सुखासाठी तू हे लग्न मोडलं असतं आणि आम्हाला मुक्त केलं असतं, पण नंतर काय केलं असतं? त्यावर ती म्हणते, काही नाही, महिन्यांनी, 2 महिन्यांनी, वर्षांनी थोडंसं त्रास करून घेतला असता आणि त्यानंतर फ्री झाले असते, थोडं मोकळं झाले असते. त्यावर तो म्हणतो, आणि लग्न? त्यावर ती म्हणते, आत्ता मी असा विचार करते तर मी लग्न केलंच नसतं कोणासोबतच. त्यावर जीवा म्हणतो, सी, आणि ह्याने तुला काय भेटलं असतं? त्यावर ती म्हणते, निदान माझ्या बहिणीला तिचं सुख मिळवून दिल्याचं समाधान आणि तुम्हाला यातनं मोकळं केल्याचं सुख मला मिळालं असतं. तू हे सगळं करून काय मिळवलं असतंस? खरं तर तू हे करून चूक केली असती, कारण जरी तू असं केलं असतं तरी देखील माझ्या भावाचा तू असं केल्याने संसार मोडला असता. ह्याचं काय? कदाचित त्याने देखील त्याला माहीत झाल्यानंतर काव्यासोबतचं नातं तोडलं असतं, पण आम्ही दोघांनी मात्र कधीच लग्न करू शकलो नसतो ह्या गिल्टमध्ये की आमच्यामुळे तुमचं आयुष्य खराब झालं आहे. आम्ही कदाचित अनमॅरिडच राहिलो असतो आयुष्यभर, पण तुम्ही मात्र आमच्या नजरेमध्ये महान झाले असता आणि असं करून कोणालाही काहीच मिळालं नसतं. मला काही ह्या सगळ्यांनी बरं वाटलं असतं का? मला माझ्या भावाचा असा संसार मोडून त्या मुलीशी लग्न करून काय भेटलं असतं? मी असं करू शकलो नसतो नंदिनी. खरं तर तू खूप चुकीचा विचार करत आहेस, कारण मला माहीत आहे ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपली कोणाचीही चूक नाही, फक्त परिस्थितीची चूक आहे. प्लीज तू समजून घे, कारण आपण चौघही फार इमोशनल आहोत, फार सेन्सिटिव्ह आहोत, आपण इमोशनल फुल आहोत. त्यामुळेच तुझ्या बहिणीला त्रास झाल्यास तुला त्रास होतो आणि पार्थला त्रास झाल्यास मला त्रास होतो. Are you getting my point Nandini? तुला कळतंय का मी का बोलत आहे हे सर्व? त्यावर ती म्हणते, हे बघा जीवा, आता मी तुम्हाला माझ्यासोबत नाही बघू शकत, कारण 16 डिसेंबरनंतर जे काही मी स्क्रीनवर पाहिलं त्यानंतर माझी हिंमतच नाही आहे तुमच्याबरोबर राहण्याची, त्या घरामध्ये पुन्हा येण्याची. I am sorry जीवा, पण मी तुम्हाला पुन्हा पुन्हा त्या मिसकेबद्दल विचारल्यानंतर तरी देखील तुम्ही ते सगळं काही लपवत राहिलात, हे देखील मी कधीच विसरणार नाही. आणि तुम्ही मला फ्रेंडशिप बँड तर बांधलं, पण तुम्ही मला स्वतःची मैत्रीण कधीच मानलं नाही. जर तुम्ही मला तुमची खरी मैत्रीण मानलं असतं तर मला कधीतरी विश्वासात घेऊन हे सगळं खरं सांगितलं असतं. आता सगळं काही संपलं आहे, सर्व काही तुटलं आहे. त्यावर तो म्हणतो, मला तुटलेलं पुन्हा जोडता येतो. त्यावर नंदिनी म्हणत असते, पण मला आता तुटलेलं आणि जोडून घेतलेलं काहीही नकोय जीवा, प्लीज. असं म्हणून नंदिनी तिथनं निघून जाते. आणि इकडे काव्या नंदिनीला घरी आल्यानंतर विचारत असते, खरं तर ताई आता मला घरच, आपलं घर, जो कोणा जो सगळं काही तिथल्या वस्तू मला आपल्याशा वाटत होत्या, आता ते घर मला आपलंसं वाटत नाही आहे, कारण बाबा माझ्याकडे बघतही नाहीत आणि बोलतही नाहीत, तूही माझ्यासोबत अंतर ठेवून वागत आहे. इकडे मानिनी काकूंनी सगळ्यांना डायनिंग हॉलमध्ये सगळ्यांना जेवायला वाढलेलं असतं आणि त्यावेळेस पार्थ त्याच्या आईकडे कांदा मागतो. त्यावर जीवा म्हणतो माझ्या ताटातला घे ना. त्यावर तो म्हणतो नाही मला नकोय. जीवा त्याला म्हणत असतो अरे दादा तू असं काय करतोय, लहानपणापासून आपण वाटून तर जेवत आलेलो आहेत. तेवढ्यातच त्याला ठसका लागतो आणि जीवा चटकन उठतो आणि म्हणतो थांब मी तुझ्या डोक्यावर पाणी थापतो, त्याने तुला बरं वाटेल. पण ही सवय तर काव्याची होती हे पार्थला आठवतं आणि पार्थ त्या जीवाला बाजूला सारतो, बाजूला ढकलतो. असं केल्याने जीवाला मात्र फार वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि दोन भावांची ताटातूट झालेली पाहून विक्रम काकांना आणि मानिनी काकूंना फारच वाईट वाटतं आणि त्यानंतर पार्थ तिथनं उठून निघून जातो आणि त्याच्या रूममध्ये जाऊन रडायला लागतो. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन भाग पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला कमेंट देखील करा आणि नवीन प्रोमो लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी Aapli Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका फ्रेंड्स.